नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण मिरज मतदारसंघातील अशा एका गावासंदर्भात चर्चा करणार आहोत ज्या गावानं नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना आजपर्यंत मताधिक्य दिलं नव्हतं, मात्र या निवडणुकीमध्ये भरघोस मतांचा पाऊस पाडला असं मिरज मतदारसंघातील मल्लेवाडी हे गाव. या गावानं गेल्या तीन टर्म झाली सुरेश भाऊंना मताधिक्य दिलं नाही. नेहमीच इथं सुरेश भाऊ खाडेंना मतं कमी पडायची आणि याचं एक प्रमुख कारण असं पण होतं की बाळासाहेब होनमोरे हे मल्लेवाडीचे असल्यामुळं या गावातील लोक नेहमीच बाळासाहेब होनमोरेंना मतदान करायचे व सुरेश भाऊंना इथं मतं कमी पडायची. आणि गेल्या तीन टर्मचा जो इतिहास होता या गावचा की सुरेश भाऊंना मता मतं कमी पडायची, इथं मताधिक्य यायचं नाही, विकास कामांना निधी यायचा मात्र मताधिक्य पडायचं नाही, मतं कमी पडायची. मात्र या गावानं या वेळेला एक वेगळा इतिहास रचला आणि याच विकास कामाच्या जोरावर नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना सहाशेच्या वर लीड दिलं. ही एक प्रमुख बाब या निमित्तानं आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील असून देत, महादेव चव्हाण असतील, आप्पासाहेब शिंदे असतील, अविनाश देसाई असतील, प्रल्हाद माने असतील, प्रमोद भोसले असतील, मारुती चव्हाण असून देत, भास्कर क्षीरसागर असून देत, महावीर किनिंगे असून देत, रविकांत साळुंके असून देत, सर्वात महत्वाचं म्हणजे अरुण जाधव असून देत, निलेश जकाते असून देत किंवा दीपक करपे असून देत, यांनी मल्लेवाडीमध्ये काही थोडे प्रयत्न केले आणि या प्रयत्नाच्या जोरावरच त्यांनी इथं सुरेश भाऊ खाडे यांना मताधिक्य दिलं. हे मताधिक्य होतं विकास कामाच्या जोरावर. त्यातील सर्वात जास्त मतदान बूथ नंबर एकाहत्तर वर झालं. एकंदरीत काय, या सर्वांनी मिळून नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याबरोबर राहायचं ठरवलं, कारण मल्लेवाडीमध्ये झालेला विकास, चालू असलेले रस्ते, रस्त्याची कामं, जे प्रलंबित प्रश्न होते, पाण्याची योजना, जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना चालू आहे आता, ती आता लवकरच तडीस जाईल आणि मल्लेवाडीकरांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल. या योजनेच्या जोरावर, विकास कामाच्या जोरावर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मल्लेवाडीची जिल्हा परिषद शाळा ही मॉडेल स्कूल अंतर्गत मंजूर होऊन या या शाळेचं काम सुरू आहे आणि अतिशय चांगलं चालू आहे. या संदर्भात या सगळ्याचाच एक ह्या सगळ्याच एक लीड द्यायचं आणि या सगळ्याच कामाचा एक पोचपावती द्यायची या सगळ्या कामांची, असं मल्लेवाडीकरांनी ठरवलं. मल्लेवाडीतील बऱ्यापैकी सर्व मतदारांनी नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना मताधिक्य दिलं. मात्र गेल्या तीन टर्म झाले हे मताधिक्य मिळालं नव्हतं. मात्र या वेळेला मात्र जनतेने एक उठाव केला आणि सुरेश भाऊ खाडे यांच्या पाठीमागं उभा राहून त्यांना भरभरून मतदान केलं आणि याच जोरावर मल्लेवाडी अजून प्रगती करेल. मल्लेवाडीचे आता रस्ते चालू आहेत, शाळेचं बांधकाम चालू आहे, विविध पाणी योजना चालू आहेत. यातच अजून जे प्रलंबित मल्लेवाडीचे प्रश्न आहेत हे प्रश्न सुद्धा नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे येणाऱ्या पाच वर्षामध्ये मार्गी लावतील, यात वेगळी गोष्ट सांगायला नको. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अशाच काही गावांचा एक फंडा आहे की तो आपण जनतेसमोर मांडणार आहे. कारण ढवळीसारख्या एका गावानं सुरेश भाऊंना नव्वद टक्के मतदान केलेलं आहे, नव्वद टक्के लीड दिलेलं आहे. हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मांडणारच आहोत. मात्र तुर्तास इथंच थांबणार आहे आपण, कारण मल्लेवाडीनं तीन टर्म सुरेश भाऊंना मताधिक्य दिलं नव्हतं, मात्र या टर्म मध्ये सहाशेच्या वर लीड दिलं आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्हाला विकास आवडतो आणि विकास आमच्या गावचा झाला पाहिजे या एकमेव कारणासाठी हे सर्व एकत्र आले मतदार आणि नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना मताधिक्य दिलं. आणि ही प्रमुख बाब नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा अधोरेखित केली असावी, कारण मल्लेवाडीकरांचा विकास येणाऱ्या पाच वर्षामध्ये भरपूर होणार आहे हे निश्चित आहे. आपण आज इथंच थांबतोय.